सांस्कृतिक मंत्री याच ठिकाणी आहेत. भाऊ, काय भावना आहेत या सगळ्या याच्यामध्ये?
एकत्र सांगतो. सर्व जातीच्या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सर्व धर्मीय पाठिंबा घेऊन आज चंद्रपूर बंदचं आवाहन व आक्रोश मोर्चा निघाला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. सर्व पंथाचे लोक सहभागी झाले आहे. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीचा हिंदू बांधवांवर, भगिनीवर अत्याचार होतो आहे, हा असहनीय आहे. औरंगजेबी वृत्तीने, रावणी वृत्तीने हा अत्याचार सुरू आहे. बांगलादेशमधले समस्त हिंदू देश सोडावा या पद्धतीने हा अत्याचार पराकोटीपर्यंत पोहोचला आहे. या विरुद्ध समस्त हिंदू समाज, सकल हिंदू समाज यांनी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या देशाच्या साऱ्या हिंदूंना आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि जे आतंकवादी, दहशतवादी आहे त्यांना इशारा दिला आहे की या अगोदर तुमच्यासाठी जर भारत पाठीशी उभा राहिला, तुम्ही असा अत्याचार करू नका, अन्यथा याचा दुष्परिणाम तुम्हाला सहन करावा लागेल, भोगावा लागेल.